विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बघा, समावेशी इन्क्लुझिव्ह एज्युकेशनबद्दल सर्व माहिती बघणार आहोत. 2 ते 4 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये यावर विचारले जातात, ते तुमचे फिक्स होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण सुरू करूया. बघा, समावेशी शिक्षा म्हणजेच Inclusive Education म्हणजे काय, तर पहिल्यांदा बघू आपण. सर्वसामान्य व विशेष गरजा असलेल्या मुलांना म्हणजेच काय, दिव्यांग, सामाजिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल, शिकण्यात अडचण असलेली मुले, त्यालाच काय म्हणायचं, इन्क्लुझिव्ह. एकाच शाळेत एकाच वर्गात समान संधी देऊन शिक्षण देणे म्हणजे समावेशी शिक्षण. म्हणजे जे दिव्यांग, सामाजिक आर्थिक दुर्बल घटक असणारे, शिकण्यात अडचण असलेले जी मुलं आहेत ते जे एकच शाळा एकाच वर्गात, म्हणजे जे जिथं जिथं शाळा आहेत तिथे तिथे काय करायचं त्यांना, त्यामध्ये त्याच वर्गात शिकवायचं, वेगळं सेपरेट त्यांना शिकवायचं नाही. त्यामध्ये काय म्हणायचं, Inclusive Education. शाळा मुलांसाठी बदलते, मुलांनी शाळेसाठी बदलायचे नसते, याची मूळ संकल्पना आहे. बघा काय, शाळा मुलांसाठी बदलते, मुलांनी शाळेसाठी बदलायचे नसते. बघा, समावेशी शिक्षणाची वैशिष्ट्ये काय काय आहेत बघा. सर्व मुलांसाठी समान शिक्षणाचा हक्क, भेदभाव न करता शिक्षण द्यायचं त्यांना, सामान्य शाळेतच विशेष गरजांची पूर्तता करायची, बालकेंद्रित शिक्षण द्यायचं, सहकार्य, सहानुभूती व सामाजिक समावेश वाढतो. बघा, त्यामुळे काय होतं, सहकार्य, सहानुभूती व सामाजिक समावेश वाढत असतो. हे काय आहेत, समावेशी शिक्षणाची वैशिष्ट्ये आहेत. बघा, पुढचा पॉईंट काय आहे बघा, समावेशी शिक्षणाची गरज काय आहे बघा. शिक्षण हा मूलभूत हक्क आहे. दिव्यांग मुलाचे समाजात एकत्रीकरण करण्यासाठी, आत्मविश्वास व स्वावलंबन वाढवण्यासाठी समावेशी शिक्षणात काय करायचं, आत्मविश्वास आणि स्वावलंबन वाढवायचं त्या मुलांमध्ये. शिक्षणातील गळती, ड्रॉपआउट कमी करण्यासाठी बघा, त्या मुलांना जर मिक्स नाही करून घेतलं तर अशा विशेष गरजा असणाऱ्या मुलांना जर तुम्ही नाही तर काय होते, त्यांच्यामध्ये नैराश्य येतं आणि ते शाळेकडे येत नाहीत आणि किंवा शाळेत शिकण्याबद्दल त्यांना भीती निर्माण होते. लोकशाही मूल्यांचा विकास करायचा. काय करायचं, लोकशाही मूल्यांचा विकास करायचा. हे आहेत समावेशी शिक्षणाच्या गरजा आहेत बघा. आणि उद्दिष्ट काय आहेत बघा, समावेशी शिक्षणाची उद्दिष्ट कोणकोणती, प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण शिक्षण हे मिळालं पाहिजे, वैयक्तिक गरजेनुसार अध्यापन दिलं पाहिजे शिक्षकाने, शैक्षणिक व सामाजिक विकास आणि समान संधी व समान सहभाग, हे उद्दिष्ट खूप महत्त्वाचे आहेत बघा. तुम्ही लक्ष ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो समावेशी शिक्षणामध्ये. बघा, समावेशी शिक्षणातील शिक्षकाची भूमिकेवर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतो. तुम्ही विशेष गरजा असलेले मुलं आहे तर त्यासाठी तुम्ही काय कराल बघा. विद्यार्थ्यांमध्ये वैयक्तिक फरक ओळखायचा, विविध अध्यापन पद्धती वापरायच्या, सहकारी शिक्षण म्हणजे पिअर लर्निंग ठेवायचं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा, पालक व तज्ज्ञांशी समन्वय राखायचा.
बघा, अध्यापनातील रणनीती तुमची कशी पाहिजे बघा, टीचिंग स्ट्रॅटेजी कशी पाहिजे, मल्टी नेसेसरी पद्धत पाहिजे, क्रिया आधारित शिक्षण तुम्ही त्यांना दिलं पाहिजे, गटकार्य व सहकारी शिक्षण आणि ICT तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. या काय टीचिंग स्ट्रॅटेजी आहेत, त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. बघा बघा अभ्यासक्रम कसा पाहिजे, लवचिक अभ्यासक्रम पाहिजे, फ्लेक्झिबल करिक्युलम पाहिजे. बघा, समावेशी शिक्षणातील अडचणी कोणकोणत्या आहेत? प्रशिक्षित शिक्षकांचा अभाव असतो, साधनसामग्रीची कमतरता आणि मोठ्या वर्गसंख्या असल्यामुळे काय होतं, समावेशी शिक्षणातील ह्या अडचणी आहेत. समाजातील नकारात्मक दृष्टिकोन, त्या विशेष बालक असणाऱ्या मुलांकडे बघण्याचा जो समाजातला दृष्टिकोन आहे तो कसा असतो, तर नकारात्मक असतो. त्यावर आपल्याला उपाययोजना काय करायचे आहेत बघा. शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम ठेवले पाहिजे, शाळांमध्ये संसाधन कक्ष, पालक जनजागृती आणि शासनाची आर्थिक मदत यावर उपयोग याबद्दल त्या काय केल्या पाहिजे, त्याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत. बघा, ह्या भारतातील समावेशी शिक्षणाशी संबंधित काही कायदे आणि योजना आहेत. या कायदे आणि योजनावर तुम्हाला एकतरी प्रश्न विचारला जातो. बघा, RTE Act 2009 काय सांगतो, 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षण, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. RTE Act काय आहे 2009चा, 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी काय करायचे, मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यायचं आहे. बघा, दुसरा कुठला आहे, RPWD Act 2016चा आहे. कधीचा आहे, 16चा आहे. 21 प्रकारच्या दिव्यांगता मान्य आहे. त्यामध्ये काय आहे, 21 प्रकारच्या, किती प्रकारच्या, 21, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. बघा, तिसरा काय, Samagra Shiksha Abhiyan. काय आहे Samagra Shiksha Abhiyan? सर्व स्तरावर समावेशी शिक्षणाला प्रोत्साहन द्यायचं. सर्व स्तरावर बघा काय करायचं, सर्व स्तरावर समावेशी शिक्षणाला काय करायचं, प्रोत्साहन द्यायचं. चौथा बाय IEDSS माध्यमिक स्तरावरील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी योजना अंमलात आणायच्या. हे आहेत काय कायदे शिक्षण संबंधी, समावेशी शिक्षणाशी संबंधित कायदे आणि योजना आहेत, त्या तुम्ही लक्षात ठेवायचे. अशा प्रकारे आपण समावेशी म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशनबद्दल पूर्ण माहिती बघितलेली आहे. जर चॅनल आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचं आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही मराठी पेडागॉजीचा बघितला नसेल तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. PYQ आहे 2019चे PYQ, त्यामध्ये सर्व डिटेल इन्फॉर्मेशन घेतलेली आहे, ते तुम्ही जाऊ शकता. त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होईल. चला तर आपण इथेच थांबूया. धन्यवाद.